मी धम्मपद आणि जातक कथा तसेच बौद्ध साहित्य बरेचसं निर्माण केलेलं आहे. जवळजवळ वीस वीस ग्र वीस ग्रंथ माझे आहेत आणि अशा तऱ्हेने धम्माचा माझा प्रसार चालू आहे.
वा वा, करेक्ट.
तर Bhante Pradnyadip यांनी मला फोन करून विनंती केली की बाबा रे, मी इथे पडून आहे तुझ्या धर्मशाळेत, माझी इथे व्यवस्था काही नाही आहे. तेव्हा मी सरांना फोन केला आहे, जाधव सरांना, आणि म्हटलं यांची काहीतरी व्यवस्था करा, बिचारे पडून आहे. तेव्हा त्यांनी इमिजिएट मला होकार दिला की मी त्यांची व्यवस्था करतो, तुम्ही पाठवून द्या इकडे. अशा रीतीने आज भंतेजी इथे आलेले आहे आणि त्यांची इथे व्यवस्था डॉक्टर साहेबांनी केलेली आहे व्यवस्थित, तर ते आता समाधानी आहे.
तर भंतेजी, आता तुम्ही आमचे जे एवढे बौद्ध बांधव आहेत जे तुमच्यासाठी मदत करणार आहेत आणि तुमच्या ट्रीटमेंटसाठी मदत करणार आहेत, त्यांना तुमची करुण कहाणी जरा एक सांगा.
बघा, मला कोणी नाही, माझ्या मा मला देखभाल करणारं कोणी नव्हतं. त्यामुळे माझे गुरुसुद्धा मला साथ देत नव्हते. म्हणजे माझे गुरु आहेत बोधीपालो भंते महाथेरो औरंगाबाद, आणि तिथं भरपूर भंती राहतात, परंतु मला कोणीही भंती मला साथ नाही दिली. मी सगळ्या भंती लोकांना रिक्वेस्ट केली, पण मला कोणीही साथ दिली नाही. त्यामुळे नाईलाजाने मला कांबळे बाबाशी संपर्क झाला आणि कांबळे बाबांनी म्हणले की मी तुमची व्यवस्था लावतो, तुम्ही तिथे जासाल का आश्रममध्ये? म्हणलं हो जाईल. म्हणलं का नाही जाणार, कारण की मला कोणी नाही आहे म्हणलं, पाहणार कोणी नाही, मग मी कुठं जाणार, आश्रममध्येच जाणार म्हणलं. म्हणून बाबाच्या पुण्याने मी आज, कांबळे बाबाच्या पुण्याने मी आज आणि डॉक्टर साहेबाच्या पुण्याने मी आज इथे या याच्यामध्ये आलेलो आहे, दवाखान्यामध्ये आलो आहे मला. आणि आमचे भंती मला सकाळी इथं चार वाजता घेऊन आले.
सगळ्या बौद्ध धम्म बांधवांना विनंती करा,
सर्व बौद्ध बांधव बांधवांना माझी विनंती आहे की मला
सहकार्य करा.
जेवढे जेवढं सहकार्य होईल तुमच्याकडनं तेवढं तेवढं सहकार्य मला करावं अशी मी सर्वांसमोर आवाहन करतो आणि सर्वांना विनंती करतो.
तर येस, सुखाडी गावामध्ये, सुकोडा गाव, अकोला तालुका,
नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय. सुकोडा गावामध्ये, तालुका अकोला, जिल्हा अकोला, तालुका तालुका जिल्हा अकोला, पोस्ट सुकोडा या गावी मी राहत होतो.
ओके. हम्म, हम्म.
आणि तिथून मी रात्री गाडीने बसलो आणि सकाळी सकाळी इथे आलो कल्याणला.
भंते भंतेंनी आणलं
आणि कल्याणला आल्यानंतर भंतेंनी मला घेऊन आले की चला चला कोण नाही तुमच्या मदतीला म्हणून मी येतो म्हणले.
भंतेजींनी आणलं तुम्हाला.
आणि खूप मोठं धाडस केलं. आमच्या
भंतेजी या इथे, तुमची आता
हो हो.
प्र प्रज्ञा
माहिती द्या.
हम्म, हम्म.
प्रज्ञाज्योती भंतीने मला खूप सहकार्य केलं.
हम्म.
असे सहकार्य त्यांनी बरेचसे भंती लोकांना केलेले आहेत.
आदरणीय भंतेजी धम्म धम्मदीप यां हां प्रज्ञादीप भंतेजींची मला एक महिन्यापासून ओळख झालेली होती आणि त्यां त्यांची माहिती अशी झाली की त्यांना एक वर्षापासून पॅरालिसिस झालेला आहे.
प्रज्ञादीप
म्हणून मागच्या वेळेस मी एका महिन्यापूर्वी त्यांना स सुरत ठिकाणी, उधना ठिकाणी घेऊन गेलो, पण तिथं काही व्यवस्था न झाल्यामुळे त्यांना परत जे त्यांचं मूळ गाव सुकळा, तालुका जिल्हा अकोला, तिथून परत त्यांना काल हलवलं आणि तिथून आपल्या कल्याणपूर्व म्हणजे डॉक्टर साहेबांचे जे जा जाधव डॉक्टर साहेब आहेत त्यांच्या हॉस्पिटल आणि वृद्धाश्रम इथं त्यांना घेऊन आलो. यासाठी की जिथं राहण्याची व्यवस्था नसल्याकारणाने त्या सुकोळामध्ये खाण्यापिण्याची व्यवस्था त्यांची कडे कोणी केअर घेत नव्हतं, म्हणून तिथं तिथून त्यांना इथं रेफर केलेलं आहे. एवढंच सांगू इच्छितो की जेवढे काही सद बांधव, बौद्ध बांधव असतील किंवा अन्य लोक असतील तर त्यांनी भंतीजींना एक वर्षापासून पॅरालिसिस झालेला आहे, ज्या आपल्या यथाशक्ती सहकार्य करावं हीच भंतीजी आणि भिक्खू संघाच्या वतीनं विनंती आहे.
ससने जय भीम. दोन दिवसांपूर्वी फोन नव्हता ना तुमचा? दोन तीन दिवसापूर्वी.
हम्म.
तर कांबळे साहेबांचा दोन तीन दिवसापूर्वी मला फोन आला की आपले प्रज्ञादीप भंते जे आहेत अकोल्याला, त्यांचा मला सतत फोन येत आहे आणि त्यांची काहीतरी व्यवस्था आपल्याला करावं लागणार आहे, तर काय करणं होईल आपल्याकडून. मी म्हणालो ठीक आहे. आपले उल्हासनगरचे भंतेजी होते इथे इथे चक्कीनाक्याला या हां प्रज्ञानंद भंतेजी, तर जिथे होते या चक्कीनाक्याच्या या
हो. प्रज्ञानंद.
इथेच होते, माझ्याकडेच होते.
ठिकाणी, हो, तर त्यांच्याशी आपण संपर्क करून बघू. तर सुहास आहिरे साहेब आहेत बदलापूरला, त्यांच्याशी संपर्क केला. आणि त्यानंतर मग सदानंद भंतेजी, जिथे आपले प्रज्ञानंद भंतेजी अगोदर राहत होते आणि त्यांनीच इकडे येऊन त्यांची व्यवस्था केली होती डॉक्टर साहेबांकडे. तर मग मला ते आठवलं आणि लगेच मग नंबर घेतला डॉक्टर साहेबांचा, तो त्यांच्याशी संपर्क केला आणि डॉक्टर साहेबांनी लगेच होकार दिला की भंते आपले भंते जे आहेत ना त्यांच्या मागं पुढं कोणी नाही, हे त्यांना कळवलं. तर साहेब म्हणले आपलेच भंते जे आहेत घेऊन या, आम्ही इथे त्यांची सगळी सोय करू, काही काळजी करू नका. आणि लगेच भंतेजींसोबत यायला कोणी नव्हतं, तर भंतेजींना बोललो कोणाला तरी घेऊन या. तर भंतेजींनी खूप जणांना फोन केले, पण भंते प्रज्ञा ज्योती हे यायला तयार झाले आणि लगेच काल भंतेजी अकोल्यावरून निघाले आणि आज सकाळी सकाळी
पहाटे पहाटे पाच वाजता
पहाटेला.
सकाळी पहाटे पाच वाजता इथे कल्याणच्या किनाका इथे डॉक्टर रवींद्र जाधव यांच्या या हॉस्पिटलमध्ये, हॉस्पिटल आणि ओल्ड एज होम इथे पोहोचले आणि इथे डॉक्टर साहेब आता त्यांची व्यवस्था करत आहेत.
एकत्रच आहे. Yes yes
तरी समाज बांधवांना विनंती आहे, आव्हान आहे की जर थेरो भंतेजी, थेरो आहेत ना, तर भंतेजींनी सांगितलं मी थेरो आहे म्हणून, म्हणजे दहा वर्ष त्यांनी सेवा दिलेली आहे आणि त्या अगोदरही चिवरवर राहिलेले आहेत ते. तर एवढे वर्ष चिवरवर राहून सुद्धा जर त्यांची काळजी या वयामध्ये किंवा अशा परिस्थितीमध्ये जर समाज घेऊ शकत नसेल तर आमच्यासारख्या नवीन भंतेजींना उत्साह निर्माण होणं फार कठीण दिसतंय
बरोबर बरोबर.
आणि एक शंका पण निर्माण होते इथे की जर असं होत असेल तर मग कदाचित आपल्यावरही वेळ आल्यानंतर अशीच कुठे काहीतरी परिस्थिती निर्माण होईल की कोणीच बघायला नसेल आणि कुठेतरी आपण पडून राहू. असेच डॉक्टर साहेबांसारखे जर उपासक मिळाले तर ठीक, नाही मिळाले तर नवीन भंतेजी जे निर्माण होणार आहेत त्यांना काय बोध मिळेल यातून. तर मला फक्त एवढं आव्हान करायचं आहे की सर्व श्रद्धावान उपासकांनी सहकार्य करावं, डॉक्टर साहेबांना सहकार्य करावं, भंतेजींना सहकार्य करावं.
yes yes yes
आपण भंतेजींना या आजारातून बरे व्हावेत अशी मंगलकामना करतो आणि डॉक्टर साहेबांनाही मंगलमैत्री देतो.
yes yes
मी.
या ना भंती, या ना भंती, या ना, बोला ना तुम्ही.
भग भगवंतांनी हे उदाहरण दिले होतं की जो आजाराची सेवा करतो तो माझी सेवा करतो, असे भगवान स्वतः बोलले. आणि एक आजारी भिक्षूला कोणीही काळजी घेत नव्हते. त्यावेळी भगवान स्वतः गेले आणि आनंदाला सांगितलं, पाणी गरम करून आण. हां, आणि त्यांनी गरम पाणी त्यांच्या अंगावर ओतून त्यांना स्वच्छ केलं आणि आनंदानं त्यांना एकदम घासून स्वच्छ केलं आणि त्यांना नवीन वस्त्र घालून दिलं. तर अशा रीतीने, आणि त्याच वेळी भगवंतांनी सांगितलं की जो आजाराची सेवा करतो तोच माझी सेवा करतो.
क्या बात.
हां, आणि जो मला पाहतो तोच धम्म पाहतो आणि जो धम्माला जो पाहतो तोच मला पाहतो. तर असे प्रॅक्टिकल उदाहरणसुद्धा भगवंतांनी दिलेले आहे. म्हणून आजाराची सेवा करणे हीच खरी धम्माची सेवा आहे, हे प्रत्येकाने लक्षात घेऊन यांना भग यांना भंतेजींना चांगलं स्वास्थ्य लाभण्यासाठी जास्तीत जास्त लोकांनी सहकार्य करावं.
ही अशी अपेक्षा आहे.
अशी आहे.
आणि खरोखर डॉक्टर जाधव साहेब, रवींद्र जाधव साहेब यांचे फार मोठे उपकार आहेत की ते ह्या गोरगरिबांची किंवा आपल्या भंतेजींची आणि अपंगांची जी सेवा करतात, रोग्यांची सेवा करतात, याच्यासारखं पुण्य ह्या जगात नाही.
आणि हे एकच उदाहरण नाही, की असे अनेक लोकांना आपल्याला आधार देण्यासाठी एकत्रित यायचं आहे. तुमचं महिन्याला जे काही अल्पसका होईना धम्मदान यांच्या बाबांच्या आपल्या भंतेजींच्या नावाने येऊ दे आणि या भंतेजींच्यामुळे अनेक भंतेजींना एक आधार मिळू दे. आणि अशा पद्धतीचं काम येणाऱ्या काही दिवसामध्ये आपण करूया, सगळे म्हणून करूया, ही मी सगळ्यांना विनंती करतो. जय भीम, नमो बुद्धाय. मी आहे.
डॉक्टर रवींद्र जाधव साहेबांना आणि त्यांच्या संस्थेला मी पाच हजार रुपयाचे दान करीत आहे.